आत्मा व कृषी विभाग अकोट मार्फत सावरा येथे कृषी महिला शेतकरी सन्मान दिन साजरा. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अकोला व कृषी विभाग अकोला मार्फत प्रकल्प संचालक आत्मा अकोला डॉक्टर मुरली इंगळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अकोला शंकर किरवे, प्रकल्प उपसंचालक आत्मा अकोला मिलिंद जंजाड, तालुका कृषी अधिकारी अकोट SS Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली अकोट तालुक्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची 125वी जयंतीनिमित्त दिनांक 17 जून ते 1 जुलै 2024 या कालावधीमध्ये कृषी संजीवनी पंधरवाडा राबविण्यात येत आहे. त्यानिमित्त दिनांक 27 जून 2024 रोजी ग्रामपंचायत कार्यालय सभागृह, सावरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला येथे कृषी महिला शेतकरी सन्मान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सरपंच सौ स्वातीताई वैभव गुजरकार व ग्रामपंचायत सदस्य सौ सीमा धम्मपाल धांडे यांची उपस्थिती लाभली. तर मार्गदर्शक म्हणून कृषी सहाय्यक PP Thackeray, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्मा RJ Adani, पीक विमा तालुका प्रतिनिधी अमोल ठोसरे यांनी PMFME योजना, पौष्टिक तृणधान्याचे आहारातील महत्त्व, शेती प्रक्रिया उद्योग, कृषी क्षेत्रात महिला शेतकऱ्यांचे योगदान महत्त्व, PM किसान सन्मान निधी, आत्मा योजना अंतर्गत शेतकरी गट नोंदणी, नैसर्गिक शेती योजना, बीज प्रक्रिया, पीक विमा योजना इत्यादींबाबत उपस्थित महिला शेतकऱ्यांना माहिती दिली व तसेच पौष्टिक तृणधान्याबाबत घडीपत्रकांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले सरपंच स्वातीताई वैभव गुजरकार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कार्यक्रमामध्ये मिळालेली माहिती इतर महिला शेतकरी यांच्यापर्यंत पोहोचवावी व आत्मा योजना कृषी विभाग अंतर्गत विविध योजनांचा महिला शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राहुल अडाणी यांनी केले. कार्यक्रमास सावरा येथील महिला शेतकरी उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ मुक्ता नरेश पुनकर यांनी परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, सावरा, उपसंपादक, अकोला.